Hello everyone, welcome to my YouTube channel. आज मी सांगणार मार्खंडाच्या मंदिराबद्दलची वैशिष्ट्ये. हा मंदिर खूप प्राचीन म्हटलं जाते आणि या मंदिराबद्दल असं म्हटलं जाते की रात्रून मंदिर राक्षसांनी बनवलेलं आहे आणि जेव्हा पण नवीन मंदिरचं बांधकाम सुरू होते किंवा कॉन्ट्रॅक्ट दिलं जाते ठेकेदारांना, ते पण निघतात तिथून आणि त्यांचं म्हणणं असं असते की हा मंदिर तोडून नवीन मंदिर नको बनवा. आणि मार्च महिन्यामध्ये दरवर्षी शिवरात्रीच्या वेळेस इथे यात्रा भरते, खूप मोठी यात्रा भरते. दूरदूरचे लोक ते यात्रा बघण्यासाठी येतात. लोक आंघोळीसाठी पण येतात आणि सोबत जेवण पण घेऊन येतात, इथे जेवण वाटप करतात. मी दरवर्षी इथे येते मेलाच्या वेळेस आणि खूप काही झुले वगैरे झुलते. नंतर मग आम्ही खूप सारी शॉपिंगसुद्धा करतो आणि हा माझ्या गावापासून खूप जवळ आहे, मीन्स 2-3 गावानंतरच मारखंडा येऊन जाते. सो खूप एन्जॉय करतो आम्ही इथे आणि like, share and subscribe. Bye.